दिल्ली येथे नुकत्याच पार पडलेल्या राष्ट्रीय शालेय ज्युदो स्पर्धेत भारतातून प्रथम येण्याचे घवघवीत यश दिग्रसच्या वाट्याला पुन्हा आले आहे. मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. तर चला पाहूयात खेळाविषयीची एक विशेष बातमी. कबड्डीची पंढरी म्हणून एकेकाळी दिग्रसची ओळख होती, परंतु आता वेगवेगळ्या खेळांमध्ये खेळाडूंनी उंच भरारी घेत देश विदेशात दिग्रसचे नाव लौकिक केले आहे. ज्युदो या खेळामध्ये अनेक विद्यार्थी आपले यश संपादन करत आहेत. Digras येथील शंभूराजे जुदो क्लबची विद्यार्थिनी समृद्धी विजय कपिले हिने भारतातून प्रथम येऊन ज्युदो आणि दिग्रसचे नाव पुन्हा एकदा चमकवले. यावेळी राष्ट्रीय ज्युदो खेळाडू समृद्धी विजय कपिले हिने मूक नायकशी बोलताना या यशाचे खरे श्रेय शंभूराजे ज्युदो क्लबचे आणि प्रशिक्षक विजय खोडके, जय खोडके यांना दिले. तसेच आई वडिलांनी पण मोलाचे योगदान केले असे सांगितले. दिग्रसच्या अनेक प्रतिष्ठित नागरिकांनी, लोकप्रतिनिधींनी, शिक्षकांनी, नातेवाईकांनी समृद्धी विजय कपिले हिला शुभेच्छा दिल्या आणि पुढील वाटचालीस भविष्यात असेच उत्तरोत्तर प्रगती करावी असा आशीर्वाद दिला. तर चला पाहूयात या आनंदमय सोहळ्याच्या माध्यमातून.
महाराष्ट्राच्या आराध्य दैवत, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना नमन करतो. आज एक नावलौकिक आणि कधीही स्वप्नामध्ये सुद्धा विचार न करण्यासारखी एक गोष्ट घडलेली आहे. ते म्हणजे दिल्ली येथे आयोजित शालेय जुदो स्पर्धेमध्ये त्यागराज भव्य दिव्य अशा क्रीडांगणामध्ये जुदो या स्पर्धेचा सामना रंगला होता. त्यामध्ये Digras येथील राष्ट्रीय विद्यालयाचे शिक्षक विजय कपिले सर यांची मुलगी कुमारी समृद्धी कपिले हिने 19 वयोगटामध्ये वजा 44 वजन गटात भारतातून प्रथम येण्याचा मान पटकवला. त्याबद्दल शंभूराजे जुडो क्लबची विद्यार्थिनी असणारी कुमारी समृद्धी कपिले हिचं शंभूराजे जुदो क्लबतर्फे खूप खूप अभिनंदन करण्यात येत आहे, तिला शुभेच्छा देण्यात येत आहे. त्याचबरोबर शंभूराजे जुडो क्लबसाठी ही एक नावलौकिक अशी गोष्ट आहे. त्याचबरोबर या शंभूराजे जुदो क्लबचे प्रशिक्षक व नेहमी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन असे लाभणारे श्री विजय खोडके सर व श्री जय खोडके सर यांनी आपल्या विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी रात्रंदिवस एक केली, त्याच तीळभर शंका नाही आहे. त्याचबरोबर यांनी जो मुलांना प्रशिक्षणाचा धडा गिरवला, त्या धड्यामध्ये त्यांचे योगदान अतिशय मौल्यवान आहे. या योगदानाबद्दल मी सर्वप्रथम प्रशिक्षक विजय खोडके आणि जय खोडके सर यांचं खूप खूप अभिनंदन करतो. त्याचबरोबर विजयी समृद्धी कपिले हिचं सुद्धा मी खूप खूप अभिनंदन करून तिला शुभेच्छा सुद्धा देतो. त्याचबरोबर समृद्धी कपिले हिचे वडील विजय कपिले सर व मॅडम यांना सुद्धा मी शुभेच्छा देतो. आणि तसंच यापुढे सुद्धा शंभूराजे जुदो क्लब चे प्रशिक्षक जय खोडके सर व विजय खोडके सर यांनी आपला मानाचा तुरा कायम ठेवावा व प्रत्येक वर्षी एक सुवर्ण पदक तरी विद्यार्थ्यांमधून आणावं अशी मी त्यांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
माझं नाव समृद्धी विजय कपिले. मी Digras येथे शंभूराजे जुदो क्लबला प्रॅक्टिस करते आणि आत्ता नुकतेच मला दिल्ली येथे झालेल्या शालेय राष्ट्रीय जुदो स्पर्धेमध्ये सुवर्णपदक मिळालेले आहे. मला खूप आनंद होत आहे या गोष्टीचा आणि यासाठी मी माझ्या कोचला, म्हणजे माझं मेडल मी त्यांना डेडिकेट करते. त्यांचे एफर्ट्स आहे यामागे खूप. माझ्या कोचचं नाव जय घोडके सर, विजय घोडके सर आणि प्रतीक खोडके सर. कधी पण आपल्याला यश मिळालं तर त्याच्या मागे आपण एकटेच नसतो, त्याच्या मागे बऱ्याच जणांचे एफर्ट्स असतात. तर मी माझ्या यशाचे श्रेय माझ्या कोचला आणि माझ्या पॅरेंट्सला देऊ इच्छिते. Thank you.
नुकत्याच दिल्ली येथे त्यागराजमध्ये झालेल्या, त्यागराज स्टेडियममध्ये झालेल्या जुडो राष्ट्रीय जुडो स्पर्धेमध्ये आपल्या येथील शंभूराजे जुडो क्लबमधील विद्यार्थिनी समृद्धी विजय कपिले ही भारतातून प्रथम आलेली आहे. इथे आम्ही सर्व तिचा सत्कार करत आहे. खूप खूप अभिनंदन. यामध्ये तिला जे यश मिळालेले आहे त्यामध्ये सरांचं खूप श्रेय आहे. इथे जय खोडके सर आणि विजय खोडके सरांनी खूप या विद्यार्थ्यांवर मेहनत केली आहे. उत्तरोत्तर तिची प्रगती व्हावं अशीच आमच्या सर्वांची इच्छा आहे. खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.
दिल्ली येथील त्यागराज स्टेडियममध्ये ज्या मॅचेस झाल्या, त्या मॅचेसमध्ये नुकतंच माझ्या मुलीला राष्ट्रीय स्तरावर गोल्ड मेडल प्राप्त झालं. ते गोल्ड मेडल प्राप्त झालं, त्यामागे तिचे मेहनत, एफर्ट्स आहेत, पण त्याचबरोबर शंभूराजे जुडो क्लबचे जे प्रशिक्षक आहेत, जय खोडके सर, विजय खोडके सर आणि प्रतीक खोडके सर, तिघांनी अतिशय परिश्रम घेतले आणि तिच्या या प्रवासात प्रत्यक्ष अप्रत्यक्ष इतरही प्रशिक्षकांनी तिला सपोर्ट केला आणि त्याच्यामुळे ती घडली. आणि आज एक दिग्रसच्या आपल्या वैभवामध्ये एक सोन्याचा तुरा म्हणा किंवा मानाचा तुरा रोवण्याचं काम तिनं केलं आणि एक पालक म्हणून मला व्यक्तिशः खूप आनंद होत आहे. आणि तिचं एक स्वप्न होतं की एक गोल्ड मेडल आपल्याला मिळालं पाहिजे, कारण ती जुडो ही दुसऱ्या वर्गापासून खेळत होती, परंतु राष्ट्रीय स्तरावर गोल्ड मेडल प्राप्त करण्याचं तिचं स्वप्न हे पूर्ण झालं आणि त्यासाठी तिचे सर्व प्रशिक्षकांना मी खूप खूप धन्यवाद देतो. Thank you.